ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सायली आणि अर्जुन यांचं भांडण झालेलं असतं. त्यामुळे सायली ही फार दुखावलेली असते आणि ती रडत असते. सायलीची सासू म्हणजेच अर्जुनची आई अर्जुनचे चांगलेच कान पिळते. ती म्हणते, सायली कशीही असली तरी तुम्ही दोघे नवरा बायको आहात, तिला खुश ठेवणे ही फक्त तुझी जबाबदारी आहे. अर्जुन यावर काही बोलत नाही, फक्त मान डोलावतो. नंतर रूम बाहेर जाऊन सायलीची सासू सायलीला समजावते. सायली काही बोलत नाही, गप्पपणे तिच्या रूममध्ये जाते. रूममध्ये अर्जुन हा फार विचारात असतो. सायली त्याला काही बोलत नाही. सायली गप्पपणे तिचं काम करू लागते. अर्जुनला सायली आल्याची चाहूल लागते. अर्जुन सायलीला बोलतो, आईने जे काही सांगितलं समजावलं आहे ते खऱ्या नवरा बायकोसाठी आहे. तिला आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे ही गोष्ट माहिती नाही आहे, त्यामुळे आईचं बोलणं एवढं मनावर घ्यायची गरज नाही. या सगळ्यांवर सायली आणखीनच नाराज होते आणि फक्त मान डोलावून खाली बघते. मग तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या भागात काय होईल? सायली आणि अर्जुनच्या नात्यात दुरावा येईल की सायली अर्जुनचं नातं आणखीन फुलेल? हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.